हां, तर चव्हाण साहेबांचा एक किस्सा सांगतो.
हं. हं.
आमच्या वडिलांची धाकली बहीण ही कोरे तालुका कराड इथे ती कारवाईच्या कोरेगावात.
हं.
आता तिचे मिस्टर म्हणजे बाबुराव विठोबा पाटील म्हणजे प्रस्थ त्या काळात ब्रिटिश आमदानी मुलकी पाटील की पोलीस पाटील की आणि आसपासची खेडी सगळी त्या माणसाच्या ह्याच्याखाली असायची.
हं.
व्यक्तिमत्व चांगलं होतं. आता चव्हाण साहेब त्याला दक्षिण का उत्तर कराडमध्ये याला उभा राहिले होते, त्याला कोरेगावामध्ये त्यांचा दौरा होता.
हं. हं.
आता मानाजी पाटील म्हटल्यानंतर आमच्या वडिलांची बहीण आपली ओवाळायला समोर गेली डायरेक्ट.
बरं, बरं.
आणि त्याला गमत अशी होती की आमचा जो भाचा होता बाळासाहेब रवींद्र बाबुराव पाटील, ते आमच्या वडिलांनी त्याला काही शिकवलं होतं, बैल टांगा झाडाला मत द्या गाडीला वगैरे वगैरे. हे मी तुम्हाला काय सांगतो की तो मंतरलेला का त्या काळातील पिढी, लहान मुलांचे होणारे संस्कार हे महत्त्वाचे आहेत.
हां.
मग ते आमचे पाहुणे काय करायचे, त्या पोराला वाड्यात कोंडायचं, बाहेर कडी घालायची, ते खिडकीचा म्हणणार बैल टांगा झाडाला मत द्या गाडीला. अरे <laughs> चव्हाण साहेब गावात आले तर आमच्या वडिलांची जी धाकली बहीण गंगूबाई बाबुराव पाटील ओवाळायला पुढे गेले. त्याने सांगितलं, म्हणजे मी धोमू मोहित्याची बहीण आहे.
वाह!
वा वा छान झालं. आता म्हणजे सांग, म्हणजे तू मत कोणाला देणार? आता म्हणजे माझ्या भावानं द ज्या नवऱ्याच्या पाठीमागे लावून दिले त्याला म्हणजे मत देणार. बाळ म्हणजे वास पडते शाबासकी थाप मारली.
वाह!
सांगायचा उद्देश काय की त्या काळात मतदार, उमेदवार, विरोधी पार्टी आणि ही सगळी मंडळी कशी असायची. हाही किस्सा झाला बावन्न सत्तावन्नच्या दरम्यान. आता आमचा गाव त्रेसष्ट साली शेका पक्षाचा जो ऐंशी नव्वद टक्के होता, विठ्ठल मंदिरापासून अगदी पुढे पुढे बारा बाजूचा रस्ता मोहिते वडगाव होता.
हं. मोहिते वडगाव. शेका पक्ष.
हो, अगदी जबरदस्त अगदी.
बरं. बरं, बरं.
आणि गावाच्या पश्चिमेला मग पुन्हा काँग्रेसवाले ते लिमिटेड त्यावेळेला होते. माऊलीकर दादा म्हणजे त्या जास्त पुढारी वगैरे असे. तर गावातले वगैरे पुढारी होते, आमचे यांना या पार्टीचे पुढारी होते. ग्रामपंचायत इलेक्शन लागलं होतं.
बरं.
ज्येष्ठ शुद्ध नवमी दशमीचा जो सप्ताह देवात चालतो तिथं ते बूथ होतं विठ्ठल मंदिरामध्ये.
हं.
गंमत अशी झाली की त्यावेळेला सौभाग्यवती सोनाबाई नामदेव मोहिते ही आमच्याच भावकीतली एक माऊली, तिला नेहमी उखाण्यात आखाण्यात म्हणीत प्रचारात बोलायची सवय तिला.
बरं.
मग ती ज्यावेळेला मतदानाला ज्यावेळेला आली त्यावेळेला बाकीच्या अगदी सांगितलं तो सुरुवात की ती बाळा म्हणजे या मावशीला नाव घेतल्याशिवाय म्हणजे मत द्यायला सांगायचं नाही.
हं. वाह!
मग चालते ठरलं. आता वडील आमच्या शेका पक्षात उभा राहिले होते आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे शंकर पवार, शंकर बाळकू पवार उभा राहिले होते. ते दोघं मेहुणी मेहुणा नातं, ते बी आहेत तिथं, ते बी तिथं आहेत. त्याला ते माऊलीला सांगितलं, नाव घ्या. ते पोराला म्हणते, बा तू बी नाव घे. तू म्हटले माझं काही लगीन झालं नाही. ती काय म्हणते, तुला लगीन झालं चार पोरं मला काय माहिती. ते खो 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 हसले. सप्ताह असा होता की बिना चोवीस तास आमच्या आजोबांनी मूर्ती प्रतिष्ठापना केलेली एकोणीसशे पंचवीस साली आणि दोन हजार पंचवीसला त्याची शताब्दी आहे.
हं. हं. अच्छा, अच्छा.
आणि उद्याच्या वैशाख ज्येष्ठ महिन्यात तो आमचा सप्ताह असतो. मग आता हा समयसूचकता कशी असते बघा. माणसं मतदान करताना समयसूचकतेची महत्त्वाची असते ना. नाही म्हटले, मत नाव घेतल्याशिवाय म्हटले आम्ही तुम्हाला मतदान देणार नाही. त्या माऊलीची हजरजबाबपणा इतकी होती, ती म्हटली चढत होती जिना विठ्ठल मंदिराचा, वाजवत होता इना, नामदेवराव पाटलाचं नाव घेतले लाल बावटा माना.
हां, हां. क्या क्या
<laughs> काय अण्णा आमचे खो खो असले आणि शंकर पवारांनी तोंड चिमणीगत केलं. त्याला ते म्हणाले मेवणीने माझं म्हणजे कामात काढलं. म्हणजे मत कुणाला द्यायचं हे तिला अप्रत्यक्ष सांगितलं. सांगायचं तात्पर्य असं की ह्या काही गोष्टी अलीकडे ज्ञात नाहीत कुणाला. तुम्ही म्हणता समाज प्रबोधन प्रबोधन तर असं ते झालं पाहिजे.
झाला पाहिजे.
आणि त्या काळाच्या निवडणुका कशा असायच्या, निवडणूक संपली की पुन्हा एकमेकाचा पायरा काय वाटतं. आता भाऊभाऊ सुद्धा वेगवेगळ्या पक्षामध्ये असतात, पण तरीसुद्धा विचाराने एक असतात नाही का, विचाराने एक असतात. पण पुन्हा आणखी एका हाटल्यात ते इसुभाऊच्या हाटल्यात भजी खाणं, असं ते शंकर पवार आमच्या अण्णा ते चालायचे. असं त्या काळात ते प्रबोधन होतं आणि गाव एक संघ होता.
हं.
वडिलांच्या पाठीमागं राजकारण गेलं चुलीत हा शब्द ठेवून एक संघानं काम करायचं. हा एक किस्सा तुम्हाला सांगितला. आता दुसरा शेवट म्हणजे असा तुझा बळवंत कॉलेजचं उद्घाटन होतं आणि चव्हाण साहेब त्याला उद्घाटनाला येणार होते. येणार असताना ते आले, त्यांनी बघितलं व्यासपीठावर एन डी पाटील, माऊलीकर दादा, विरोधी पक्ष सगळी मंडळी बसलेली हो.
हं, हं.
मग चव्हाण स्वागत स्वागत झालं. चव्हाण साहेब पटकन उठले आणि ते माईकच्या समोर उभा राहिले. साहेब हे लक्षात ठेवून उभा आहे, अलीकडं हे तत्त्वज्ञान कुणाला माहिती नाही, हा किस्सा कुणाला माहिती नाही, त्याचा साक्षीदार मी आहे. आम्ही सायकल घेऊन गेलो होतो म्हणजे चव्हाण साहेबांची सभा ऐकायला त्या काळात इथून पाच सात आठ दहा मुलं गेलो म्हटलं बाहुली मार्गापर्यंत.
बरं, बरं. बरं. हं, हं. हं, हं.
तर चव्हाण साहेब उठल्या उठल्या का म्हणाले की ज्याप्रमाणे परमेश्वराच्या मंदिरात जाताना आपण पादत्राणं काढून बाहेर ठेवतो, त्याप्रमाणे सरस्वतीच्या मंदिरात येताना राजकारणाची पादत्राणं बाहेर काढून ठेवायची.
हं. हं. वाह!
मी माझकी राज राजकीय झूल ही सुरली घाटाखाली ठेवून आलो.
क्या बात!
कुणीही बोलले नाहीत आणि साहेब असं देखील दोन तीन तास बोलले राजकारण विरहित. म्हणजे हो हो दोन तास बोलले अगदी.
दोन तीन तास.
सांगायचा मुद्दा असा साहेब की प्रबोधन हे असं असतं. राजकारणाच्या वेळेला राजकारण, समाजकारणाच्या वेळेला सम समाजकारण. पण आताची सगळी संकल्पना बदललेली आहे, सगळं बदललेलं आहे.
सगळं मिक्स आहे.
आणि चिन्हांची गमत सगळी झालेलीच आहे वेगळी. काय राजकीय या लोकांच्या संदर्भात मला काय इकडं, पण महत्त्वाचा मुद्दा असा की समाज प्रबोधन ज्या पद्धतीने झालं पाहिजे त्या पद्धतीने अलीकडे होत नाही.
नाही होत.
याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं मला सांगा.
बरोबर आहे का? त्यामुळेच प्रबोधन मंच म्हणून आपण काही लोक जे आहेत, जे जाणती लोक आहेत, आपण यासाठी नुसतं फिरतो की मतदानाला बाहेर पडा. आणि आता तुम्ही यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख केला, दोन तीन तास त्यांनी भाषण केलं. अहो, आत्ताच्या नेत्यांची पंधरा वीस पंचवीस मिनिटं क्षमता नसते, का वाचनांचा अभाव. यशवंतराव चव्हाणांचं साहित्य, त्यांचं वाचन हे आघाड होतं. आता मला सांगा ना की आत्ताची उमेदवारांची लिस्ट काढायची आणि त्याच्याबरोबर पुढं लिहायचं त्याने किती पुस्तक वाचले,
म्हणजे अशी ही भयंकर दोन ध्रुवाची टो अंतर आहे.
किती विसंगती येईल सांगा मला.
सजातीय ध्रुवामध्ये काय असतं आक आकर्षण आणि उजव्याच्या ध्रुवामध्ये अपसरण, असं सगळं झालेलं आहे.
<laughs> हा, आकर्षण.
आताची राजकीय नेते म्हणा पुढं आणखी हो तरुण पिढीच्या बाबतीत मी जरा बघा अनिभिज्ञ नाही.
हम्म. हा हा हा
आताची तरुण पिढी ही गण द्वाराची पुढं नाचण्यासाठी निवडणुकीच्या प्रचारासाठी
<laughs>
आणखी यांना म्हणजे स्वतःचं असं अस्तित्व, आपण काय केलं पाहिजे, आपण काय करत आहोत याचं भान या मंडळींना नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. असे अनेक किस्से आहेत, अनेक किस्से आहेत.
बरोबर आहे. काय झालंय की फुकटचं कोण देईल त्याकडे जाणं. आता बघा ना, पैशाचा अपव्यय. मी ज्या नेत्याला मानतोय त्याची बौद्धिक पात्रता किती आहे हे आजचा तरुण तपासतोय का? चार घास त्यांना खायला दिलं, फुकटचं नाचायला दिलं की त्या पाठी उठबोट. त्यामुळं आपलं असं म्हणणं आहे की अशीच चॉईस करा. अहो, आयुष्याची अर्धांगिनी बघताना आपण शिक्षण बघतो, व्यवस्थित आहे का बघतो, तिला चालून बघतो, ती परीक्षा घेतो आयुष्याची. पण ह्या देव देशाच्या आयुष्याचा प्रश्न येतो आणि उमेदवारांची, त्यामध्ये पण कुठला उमेदवार श्रेष्ठ हे बघितलं पाहिजे. आता काय झालंय, एकतर नोटा वाढलाय, नोटा जो तो जातोय नोटाला मतदान देतोय, एक इथं नोटा घ्यायच्या आणि तिथं नोटाला मतदान द्यायचं, अशी पण प्रवृत्ती आहे. त्यामुळे चांगल्या लोकांनी बाहेर पडलं पाहिजे, ते पडत नाहीत. आणि लोक आज काय झालंय, मला काय गरज आहे, आता मी पण आता इथं वेळ देऊन आलो माझा, कुठेतरी बसलो असतो, काहीतरी चकाटे पेटत बसलो असतो. पण काही चांगल्या लोकांनी घराच्या बाहेर पडलं पाहिजे. तुमच्यासारख्या लोकांनी हे जुने किस्से सांगितले पाहिजेत. मग घरात आल्यानंतर जसे राजकीय पक्षांची चप्पल बाहेर ठेवतात, यशवंतरावांचं एवढं चांगलं उदाहरण दिलं तुम्ही, सुरली घाटाच्या खाली म्हटलं ते मी राजकारण चप्पल ठेवून आलो. पण हे अनुभव तुम्ही सांगितल्याशिवाय ह्या पिढीला माहीत पडणार नाही. म्हणजे कधी कधी खंत एवढी वाटते की ज्या जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला आणि जे उमेदवार आहेत त्यांनी कृष्णाकाठ वाटला असेल, वाचलं असेल की नाही, ही आमची खंत आहे. देशाचा उपपंतप्रधान होता माणूस तो, आज एवढं खंबीर नेतृत्व होतं. आज सह्याद्री हिमालयाच्या रक्षणासाठी गेला असं म्हणायचे. जेव्हा देशावर संकट आलं तेव्हा सह्याद्री देशाच्या रक्षणासाठी गेला.
हा, जेवली राहत आलो
महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला,
माणसं आलती.
महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला अखंड महाराष्ट्राचा, त्या माणसाचं साहित्य इथल्या नेते मंडळांनी पुढाऱ्याने वाचलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
फोन येतो. आधी फोन केली होती, फोन करतो तुम्हाला. म्हणजे येते, वकील आहे ते वांगे.
आणि तुमच्यासारख्या माणसाने प्रबोधन केलं पाहिजे. यशवंतराव चव्हाण एक उत्तम गोष्ट, माझ्या घराच्या बाजूचं आहे, देवराष्ट्राचं आहे, पण मला माहीत नसलं.
येतो येतो की. हम्म.
राजकीय पक्षांचं एकच चाललंय, हा ठीक आहे तुम्ही बोला, मतांच्या बेगमीसाठी काही बोला, पण तुमच्या विचारांची खोली आज एवढी उथळ झाल्या की एका दोन राजकीय नेते एकत्र बसून चहा प्यायला मागत नाहीत, लगेच फोटो काढून काहीतरी व्हायरल. ते कशामुळे होतंय? एक तरी ज्या पक्षात आहे त्या विचारावर त्यांचा विश्वास नाही.